नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत महाराष्ट्र सेट अर्थशास्त्र विषयाच्या सार्वजनिक अर्थशास्त्र, ज्यालाच आपण सार्वजनिक आय व्यय असं म्हणतो, सार्वजनिक आयव्यय किंवा पब्लिक इकॉनॉमिक्स. तर या सार्वजनिक अर्थशास्त्र किंवा सार्वजनिक आयव्यय या अत्यंत महत्त्वाच्या घटकांची आपण सुरुवात करत आहोत. आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये कर भरत असतो, तसेच सरकार बजेट सादर करत असतं कधी, तसेच रस्ते, शाळा, रुग्णालये उभी राहत असतात. गरीब व दुर्बल घटकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. पण हे सर्व कोणत्या आर्थिक तत्वांवर आधारित असते बरं? याचा शास्त्रीय अभ्यास हा सार्वजनिक अर्थशास्त्रामध्ये केला जातो. खाजगी बाजार, खाजगी बाजार जिथे अपयशी ठरतो, जसं की सार्वजनिक वस्तूंची निर्मिती असेल, बाह्य परिणाम, असममित माहिती किंवा उत्पन्नातील विषमता, तिथे सरकार कशाप्रकारे हस्तक्षेप करतं हे सार्वजनिक अर्थशास्त्रामध्ये स्पष्ट होतं. कर असेल, सार्वजनिक खर्च, सार्वजनिक कर्ज, अंदाजपत्रक आणि वित्तीय धोरण यांद्वारे शासन समाजाच्या सर्वांगीण कल्याणाचा विकास किंवा समाजाच्या सर्वांगीण कल्याणाचा प्रयत्न कसा करते याचे विश्लेषण या सार्वजनिक अर्थशास्त्रामध्ये केले जाते. महाराष्ट्र सेट अर्थशास्त्र विषयाच्या दृष्टीने हा घटक अत्यंत महत्त्वाचा असून दरवर्षी सार्वजनिक अर्थशास्त्र या घटकांवर खूप प्रश्न विचारले जातात आणि आपण आज हाच घटक अतिशय परीक्षाभिमुख आणि सोप्या पद्धतीने आणि मुद्देसूद पद्धतीने आपण समजून घेणार आहोत. आता आपण सार्वजनिक आयव्यय यांची व्याख्या अभ्यासणार आहोत. तर कार्ल प्लिहम यांची व्याख्या आहे, एकूण समाज व समाजाचे हित डोळ्यांसमोर ठेवून उत्पन्न आणि खर्चाच्या बाजूंचा विचार करणारे शास्त्र म्हणजेच सार्वजनिक आयव्यय होय. तर कार्ल प्लिहन यांच्या मते या व्याख्येमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की सार्वजनिक आयव्ययाचा समग्रलक्षी दृष्टिकोन इथे आपल्याला स्पष्ट होतो. आलं लक्षामध्ये? येथे व्यक्ती किंवा कुटुंबाच्या वैयक्तिक हिताचा विचार न करता वैयक्तिक हिताचा विचार न करता संपूर्ण समाजाच्या कल्याणाला महत्त्व दिलेले आहे. म्हणजे शासन ज्या विविध मार्गांनी उत्पन्न मिळवतं, शासन ज्या विविध मार्गांनी उत्पन्न मिळवतं, जसे की कर असेल, शुल्क असेल, दंड, तसेच ते उत्पन्न म्हणजे मिळवलेले हे जे कर आहेत, शुल्क आहेत, दंड आहेत, याद्वारे मिळवलेले जे उत्पन्न आहे, उत्पन्न समाजाच्या हितासाठी ज्या कामांवर खर्च करते. मग कोणते कोणते आहेत बरं? मग शिक्षण आहे, आरोग्य आहे, संरक्षण आहे व सामाजिक कल्याण यावरती काय करते? खर्च करते. आणि यांचा शास्त्रीय अभ्यास हा कशामध्ये केला जातो? सार्वजनिक आयव्ययामध्ये केला जातो. म्हणजे या व्याख्येतून आपल्याला असं स्पष्ट होतं की सार्वजनिक आयव्ययाचा उद्देश केवळ महसूल मिळवणे नसून मग ते सामाजिक कल्याण असेल, आर्थिक विकास आणि जनतेच्या गरजा पूर्ण करणे हा आहे. त्यामुळे सार्वजनिक आयव्यय हे शासनाच्या उत्पन्न व खर्चाशी संबंधित निर्णयांना योग्य दिशा देणारे महत्त्वाचे शास्त्र ठरते. आता आपली दुसरी व्याख्या आहे प्राध्यापक डाल्टन यांची. आता प्राध्यापक डाल्टन जे आहेत त्यांनी त्यांच्या व्याख्येमध्ये काय म्हटलेलं आहे बरं? सार्वजनिक आयव्यय हा अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या दोन शास्त्रांच्या सीमेवरील अनेक विषयांपैकी एक विषय होय. सार्वजनिक संस्थांच्या उत्पन्नाशी आणि खर्चाशी तसेच त्या दोहोंमध्ये मेळ घातला जाण्याशी याचा काय असतो? संबंध असतो. म्हणजे डाल्टन यांच्या मते काय की त्यांनी त्यांच्या व्याख्येतून सार्वजनिक आयव्ययाचे द्विशास्त्रीय स्वरूप स्पष्ट होते. कुठले? द्विशास्त्रीय स्वरूप. सार्वजनिक आयव्ययात कर आकारणी, सार्वजनिक खर्च, सार्वजनिक कर्ज यांसारख्या आर्थिक बाबींचा अभ्यास केला जातो, परंतु त्या अंमलात आणण्याचे निर्णय राजकीय प्रक्रियेतून घेतलेले जातात. कुठून? राजकीय प्रक्रियेतून घेतले जातात. त्यामुळे सार्वजनिक आयव्ययाचा संबंध केवळ अर्थशास्त्रापुरता मर्यादित नसून राज्यशास्त्राशीही काय जातो? जोडला गेलेला आहे यामध्ये. तसेच या व्याख्येमध्ये सार्वजनिक संस्थांच्या उत्पन्न आणि खर्चाशी काय सांगितलं त्यांनी? उत्पन्न आणि खर्चाशी सार्वजनिक आयव्ययाचा थेट संबंध असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे शासन किती उत्पन्न गोळा करावे, शासन किती उत्पन्न गोळा करावे, ते कोणत्या मार्गाने मिळावा, म्हणजे कुठल्या मार्गाने आपण मिळवावे आणि ते उत्पन्न कोणत्या कामांसाठी खर्च करावे याचा अभ्यास सार्वजनिक आयव्ययात केला जातो. कसला अभ्यास? शासन किती उत्पन्न गोळा करावे, ते कोणत्या मार्गाने मिळवावे आणि ते उत्पन्न कोणत्या कामांसाठी खर्च करावे याचा अभ्यास सार्वजनिक आयव्ययामध्ये केला जातो.
यासोबतच उत्पन्न आणि खर्च यांचा मेळ, उत्पन्न आणि खर्च यांचा मेळ कसा घालावा, म्हणजेच वित्तीय समतोल कसा साधावा, <clears throat> काय वित्तीय समतोल <coughs> कसा साधावा याचाही विचार या विषयामध्ये केला जातो. म्हणूनच सार्वजनिक आयव्यय हे शासनाच्या आर्थिक निर्णयांना काय करतं, शास्त्रीय आधार देणारं एक महत्त्वाचं शास्त्र आहे. आता आपण पाहत आहोत सार्वजनिक अर्थशास्त्राचे स्वरूप. आता सार्वजनिक अर्थशास्त्र किंवा सार्वजनिक आयव्यय हा काय आहे? हा शासनाच्या आर्थिक क्रियाकलापांचा अभ्यास करणारा महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे बदलते सामाजिक, आर्थिक व राजकीय परिस्थितीनुसार सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप हे काय होतं, सतत बदलत गेलं आहे. त्यामुळे काय झालं की निरनिराळ्या अर्थशास्त्रज्ञांनी सार्वजनिक आयव्ययांच्या स्वरूपात वेगवेगळे दृष्टिकोन व संकल्पना मांडलेल्या आहेत. काही अर्थशास्त्रज्ञांनी सार्वजनिक आयव्ययाचा अभ्यास केवळ वस्तुनिष्ठ पद्धतीने केला, केवळ काय केला, वस्तुनिष्ठ पद्धतीने केला. तर काहींनी सामाजिक कल्याण, आर्थिक स्थैर्य व राष्ट्रीय उत्पन्नात वाढ या उद्दिष्टांवर भर दिला. काहींनी काय केलं, सामाजिक कल्याण, आर्थिक स्थैर्य व राष्ट्रीय उत्पन्न या उद्दिष्टांवर भर दिला. म्हणूनच सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप समजून घेण्यासाठी काय शुद्ध तत्व तसेच सामाजिक राजकीय दृष्टिकोनावर आधारलेले तत्व, मग वॅगनर व पिगू, त्यानंतर कार्यात्मक आयव्यय आणि क्रियाशील आयव्यय या संकल्पनाचा अभ्यास काय होतो, आवश्यक ठरतो. आपण आता एक एक तत्व समजून घेऊया. पहिलं तत्व काय आहे, शुद्ध तत्व. आता हे कोणी मांडलेलं आहे, तर हे सेलिगमन यांनी मांडलेलं आहे. सेलिगमन या अर्थशास्त्रज्ञांनी सार्वजनिक आयव्ययाच्या शुद्ध तत्वाची मांडणी केली आणि या तत्वानुसार सार्वजनिक आयव्ययाचा अभ्यास करताना कल्याण, सामाजिक न्याय किंवा विषमता कमी करणे यांचा विचार करू नये. आलं लक्षात? या तत्वानुसार सार्वजनिक आयव्ययाचा अभ्यास करताना कल्याण, सामाजिक न्याय किंवा विषमता कमी करणे, विषमता कमी करणे म्हटले मी, विषमता कमी करणे यांचा विचार करू नये. सरकारने उत्पन्न, खर्च आणि कार्य यांचा फक्त वस्तुनिष्ठ अभ्यास करावा. उत्पन्नातील किंवा संपत्तीतील विषमता कमी करणं, सामाजिक उद्दिष्ट साधणं यासाठी आयव्यय वापरावा असे मत या तत्वात मान्य नाही असं म्हटलेलं आहे. आलं लक्षामध्ये? दुसरा मुद्दा आहे आपला सामाजिक व राष्ट्रीय दृष्टिकोनांवर आधारलेले तत्व.
म्हणजे शुद्ध तत्व समजलं ना तुम्हाला? शुद्ध तत्वामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की पुन्हा आपण पाहूया की सेलिगमन यांनी मांडलेल्या सार्वजनिक आयव्ययाचा शुद्ध तत्वानुसार आपण असं सांगू शकतो की आयव्ययाचा अभ्यास करताना कल्याण, सामाजिक न्याय किंवा विषमता कमी करणे यांसारख्या मूल्याधिष्ठित बाबी विचारात घेऊ नयेत. या तत्वावर सरकारने उत्पन्न, खर्च आणि कार्य यांचा केवळ वस्तुनिष्ठ व तटस्थ अभ्यास करणे काय आहे? अपेक्षित आहे. उत्पन्न वाटप सुधारणे किंवा सामाजिक उद्दिष्टे साधणे हा सार्वजनिक आयव्ययाचा हेतू मानला जात नाही. आता दुसरं आहे आपला सामाजिक व राजकीय दृष्टिकोनावर आधारलेलं तत्व. आता सामाजिक व राजकीय दृष्टिकोनावर आधारलेले हे जे तत्व आहेत, हे वॅगनर आणि पिगू यांनी सार्वजनिक आयव्ययाबाबत सामाजिक व राष्ट्रीय दृष्टिकोन मांडलेला आहे. पाहायला गेलं तर ह्या तत्वानुसार सरकारने आयव्ययाचा वापर सामाजिक कल्याण वाढवण्यासाठी करावा. सरकारने काय करावा? आयव्ययाचा वापर सामाजिक कल्याण वाढवण्यासाठी करावा. पिगूच्या मते समाजातील कल्याण जास्तीत जास्त साधण्यासाठी सरकारने श्रीमंत जे आहेत त्या श्रीमंतांकडून कर घेऊन गरिबांवर खर्च करावा, म्हणजे उत्पन्न व संपत्तीचे काय होईल? पुनर्वाटप करावे. हां, श्रीमंतांकडून कर घेऊन गरिबांवर खर्च करावा म्हणजे उत्पन्न व संपत्तीचे पुनर्वाटप करावे. म्हणजेच काय, वॅगनर व पिगू यांनी मांडलेल्या सामाजिक व राजकीय दृष्टिकोनानुसार काय आहे की सार्वजनिक आयव्ययाचा मुख्य उद्देश हा सामाजिक कल्याण वाढवणे हा आहे. या तत्वात सरकारने कर व खर्चाच्या माध्यमातून समाजातील विषमता कमी करावी असे मत मांडले. पिगूच्या मते समाजाचे एकूण कल्याण जास्तीत जास्त करण्यासाठी श्रीमंतांकडून कर वसूल करून तो खर्च गरिबांवर करावा, म्हणजे उत्पन्न व संपत्तीचे पुनर्वाटप करणे काय आहे? आवश्यक आहे. आता तिसरं आहे आपला कार्यात्मक आयव्यय. केन्स आणि हॅन्सेन यांनी कार्यात्मक आयव्यय ही संकल्पना मांडली. लक्षात ठेवा, या तत्वानुसार कर आकारण्याचा उद्देश फक्त महसूल मिळवणे नसतो. अर्थव्यवस्थेत खाजगी क्षेत्राचा खर्च अपुरा पडतो, त्यामुळे मागणी व पुरवठा यात तफावत निर्माण होते. ही तफावत भरून काढण्यासाठी सरकारने काय कर, खर्च व कर्ज धोरणांचा वापर करावा. हाच कार्यात्मक आयव्ययाचा काय आहे? मुख्य उद्देश आहे. हां, आणि नेक्स्ट आहे आपला क्रियाशील आयव्यय. क्रियाशील आयव्यय हा कार्यात्मक आयव्ययापेक्षा वेगळा दृष्टिकोन आहे आणि या तत्वानुसार राष्ट्रीय उत्पन्न, बचत आणि गुंतवणूक अवलंबून असते. राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्यासाठी सर्व उपलब्ध उत्पादन घटकांचा किफायतशीर व योग्य वापर झाला पाहिजे. त्यासाठी सरकारने कर आकारणी, सार्वजनिक खर्च व सार्वजनिक कर्ज यांचे धोरण सक्रियपणे आखून राबवावे असा या तत्वाचा काय आहे? आग्रह आहे. आता आपण नेक्स्ट पाहूया.
सार्वजनिक आयव्ययाची व्याप्ती. आता सार्वजनिक आयव्ययाची व्याप्तीमधील पहिला मुद्दा आहे आपला सार्वजनिक उत्पन्न. सार्वजनिक उत्पन्न. आता सार्वजनिक उत्पन्न किंवा सार्वजनिक आय, त्यालाच पब्लिक रेव्हेन्यू असं म्हणतो. या विभागात राज्यसंस्थेच्या उत्पन्नाचे विविध स्रोत कोणते याचा अभ्यास केला जातो. सरकारला पैसा कुठून येतो हा या विभागाचा मुख्य प्रश्न आहे. आजच्या काळात कर आकारणी हे राज्याच्या उत्पन्नाचे प्रमुख साधन आहे. त्यामुळे करांचे प्रकार, कर आकारणीचे उद्दिष्ट, त्यांची पद्धती आणि त्यांचे परिणाम यांचा अभ्यास केला जातो. यामध्ये कर असेल, सार्वजनिक कर्ज व तुटीचा अर्थभरणा या पद्धतींची तुलना केली जाते. करांचा उत्पादन, उत्पन्न वाटप आणि रोजगारावर होणारा परिणाम, देशी व विदेशी कर्जाचा भार, तसेच कर चुकवेगिरी टाळण्यासाठी उपाययोजनांचाही अभ्यास केला जातो. सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी करांचा कसा उपयोग करता येईल हे देखील पाहिले जाते. आता दुसरं आहे आपल्या सार्वजनिक व्यय, त्यालाच आपण खर्च म्हणतो. आता यामध्ये शासनाकडून करण्यात येणाऱ्या खर्चांचा अभ्यास केला जातो. सरकार जमा केलेला पैसा कुठे आणि कसा खर्च करते याचा विचार सार्वजनिक व्ययामध्ये होतो. शासकीय खर्चाची तत्वे, खर्चाचे प्रकार व वर्गीकरण यांचा अभ्यास यामध्ये केला जातो. तसेच सार्वजनिक खर्चाचा उत्पादन, उत्पन्न वाटप, गुंतवणूक व रोजगारावर होणारा परिणाम समजावून घेतला जातो. आजच्या काळात सार्वजनिक खर्च हे आर्थिक बदल घडवून आणणारे महत्त्वाचे साधन बनले आहे. तिसरं आहे सार्वजनिक कर्ज. सार्वजनिक कर्ज तिलाच ऋण असे आपण म्हणतो. त्यामध्ये आधुनिक काळात सार्वजनिक कर्जाचे प्रमाण वाढत असल्यामुळे हा विभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. सरकार कर्ज का घेते, किती घेते आणि ते कसे फेडते याचा अभ्यास सार्वजनिक कर्जामध्ये होतो. यामध्ये सार्वजनिक कर्जाची कारणे, कर्ज घेण्याच्या पद्धती, कर्जाचे व्यवस्थापन, कर्जफेडीच्या पद्धती तसेच देशी व विदेशी कर्जाचा भार यांचा समावेश होतो. पाहायला गेलं तर कर्जाचे अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम यामध्ये पाहिलं जातं. आता चौथा आहे वित्तीय व्यवस्थापन. एखादा मुद्दा समजला नसेल किंवा एखादा मुद्दा मॅडम तुम्ही अधिक विस्तृतपणे समजून सांगा, तर तसं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट आहे वित्तीय व्यवस्थापन. शासकीय उत्पन्न व खर्च यांचा योग्य मेळ घालणे हे सरकारचे प्रमुख कार्य आहे. सरकार हे काम अंदाजपत्रकाच्या म्हणजेच बजेटच्या माध्यमातून करते. या विभागात अंदाजपत्रकाच्या विविध बाजू, अंदाजपत्रक तयार करण्याच्या पद्धती, सार्वजनिक हिशोबांची तपासणी आणि अंदाजपत्रकाचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम यांचा अभ्यास केला जातो. नेक्स्ट आहे आपला राज्य वित्तीय धोरण. तर यामध्ये फिस्कल पॉलिसी म्हणतात. हां, आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी राज्य वित्तीय धोरणांचा वापर केला जातो. कशासाठी केला जातो? आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी राज्य वित्तीय धोरणांचा वापर केला जातो. कर, सार्वजनिक खर्च व कर्ज यांचा योग्य वापर करून सरकार आर्थिक स्थैर्य राखते आणि आर्थिक विकासाची गती वाढवते. मंदी, मंदी माहिती आहे ना तुम्हाला? मंदी, महागाई असेल, मंदीच्या विरुद्ध महागाई, बेरोजगारी यांसारख्या समस्यांवर उपाय म्हणून राज्य वित्तीय धोरण काय केलं जातं? राबवले जातं. अजून एक येईल बाळांनो, आर्थिक स्थायित्वीकरण. तर त्यामध्ये आर्थिक स्थायित्वीकरण, आर्थिक स्थायित्वीकरण, स्थायित्वीकरण शब्द मोठा आहे, तर तुम्ही लिहून घ्या आर्थिक स्थायित्वीकरण. आता आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी आर्थिक स्थायित्वीकरणाचा समावेश सार्वजनिक आयव्ययामध्ये केला आहे. त्यामध्ये देशातील आर्थिक अस्थैर्य दूर करून स्थैर्य प्रस्थापित करणे हा या आर्थिक स्थायित्वीकरणाचा मुख्य उद्देश आहे. मग राजकोषीय नीती वेगवेगळ्या आर्थिक परिस्थितींमध्ये कशी वापरावी याचं विश्लेषण आर्थिक स्थायित्वकरणामध्ये केले जातं. तर आपले एकूण सार्वजनिक उत्पन्न, सार्वजनिक व्यय, सार्वजनिक कर्ज, वित्तीय व्यवस्थापन, राज्य वित्तीय धोरण आणि आर्थिक स्थायित्व हे मुद्दे आपले सार्वजनिक आयव्ययाशी निगडीत आहेत. म्हणजेच आपण आता म्हणू शकतो की राज्याच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या वाढत चालल्यामुळे सार्वजनिक आयव्ययाची व्याप्ती ही सतत विस्तारत आहे आणि बदलत्या आर्थिक व सामाजिक समस्यांनुसार या विषयाचा अभ्यास आपला काय आहे, अधिक व्यापक होत गेलेला आहे. आता नेक्स्ट आहे आपला सार्वजनिक आयव्ययाचे महत्त्व. तर आपलं पहिलं आहे कार्यक्षम राज्यकारभारासाठी. कार्यक्षम राज्यकारभारासाठी तर कौटिल्याच्या मते, कौटिल्याच्या मते राजाने कर रूपाने मिळणारा महसूल राज्यकारभारासाठी काटकसरीने वापरावा. सनातनवादी अर्थशास्त्राच्या म्हणजे जे सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ होते त्यांच्या मते कायदा, सुव्यवस्था, न्यायदान आणि संरक्षण हे राज्याची प्रमुख कर्तव्य आहेत. त्यामुळे या कार्यांसाठीच करांद्वारे उत्पन्न गोळा करावे आणि शासनाने अनावश्यक खर्च टाळावा. काय करावा?
सनातनवादी अर्थशास्त्रज्ञांच्या मते कायदा, सुव्यवस्था, न्यायदान आणि संरक्षण ही राज्याची प्रमुख कर्तव्ये आहेत. त्यामुळे या कार्यांसाठीच करांद्वारे उत्पन्न गोळा करावा आणि शासनाने अनावश्यक खर्च टाळावा असे ॲडम स्मिथ यांचे मत होते. असे कोणाचे मत होते? ॲडम स्मिथ. असे ॲडम स्मिथ यांचे मत होते. त्यामुळे कार्यक्षम राज्यकारभारासाठी सार्वजनिक आयव्यय हा काय आहे? महत्त्वाचा ठरतो. दुसरं काय आहे? देशाचे स्वातंत्र्य व सार्वभौमत्व टिकवण्यासाठी. मग युद्ध खर्च व संरक्षणावरील मोठा जो खर्च असतो तो भागवण्यासाठी सार्वजनिक खर्चाचा आधार घ्यावा लागतो. सक्षम संरक्षण व्यवस्था असल्यास देशाचे स्वातंत्र्य व सार्वभौमत्व काय होते? सुरक्षित राहते. म्हणूनच सार्वजनिक आयव्ययाला विशेष महत्त्व आहे. तिसरं आहे आपला परिणामकारक मागणी वाढवण्यासाठी. परिणामकारक मागणी म्हणजे काय? आर्थिक शक्तीने समर्पित इच्छा होय. काय? परिणामकारक मागणी म्हणजे आर्थिक शक्तीने समर्पित इच्छा होय. म्हणजेच काय? तर ते लॉर्ड केन्स होते, यांच्यामध्ये प्रभावी मागणीच्या कमतरतेमुळे महामंदी निर्माण होते. म्हणजे लोकांनी भरपूर मागणी केली तर काय होतं, मार्केटमध्ये वस्तू कमी आणि मागणी जास्त, तर मग काय होतं की लोक काय करतात, आपला जो सेविंग पैसा असतो तो बाहेर काढतात. तो बाहेर काढल्यानंतर तो पैसा मार्केटमध्ये काय होतं, भाववाढ होते. आणि कालांतराने तुम्हाला माहितीच आहे की मंदी, भाववाढ, स्थिरता म्हणजे असं घटत जातं. तर परिणामकारक मागणी म्हणजेच काय, आर्थिक शक्तीचे समर्पित इच्छा होईल. आणि जे लॉर्ड केन्स होते यांच्या मते प्रभावी मागणीच्या कमतरतेमुळे, आता प्रभावी मागणीच नसेल मार्केटमध्ये, प्रभावी मागणी असेल तर नक्कीच अर्थव्यवस्था ही योग्य त्या प्रगतीपथावर जाते, पण नंतर ती तेजी होते. परंतु प्रभावी मागणीच नसेल तर मंदी पण येऊ शकते. म्हणून प्रभावी मागणीच्या मंदीमुळे महामंदी निर्माण होते. अशा वेळी सरकारने सार्वजनिक खर्च वाढवून परिणामकारक मागणीत वाढ करावी. म्हणून सार्वजनिक आयव्यय काय होतो, महत्त्वाचा ठरतो. म्हणजे इथं म्हणण्याचा अर्थ काय आहे की मागणी नसेल, मागणी नसेल तर असं आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे. जर मागणीच नसेल मार्केटमध्ये तर अशावेळी सरकारने सार्वजनिक खर्च वाढवून परिणामकारक मागणीत वाढ करावी. म्हणजे मागणी नसेल तर सरकारने काय करावं, विविध सरकारी धोरण राबवावे, वेगवेगळे प्रकल्प उभे करावे. त्या प्रकल्प उभ्या करण्यानंतर लोकांना रोजगार मिळतो. लोकांना रोजगार मिळाला तर लोकांचं उत्पन्न वाढतं. उत्पन्न वाढलं तर लोक काय करतात, मागणी वाढवतात. म्हणून परिणामकारक मागणी वाढवण्यासाठी सरकारने सार्वजनिक खर्च वाढवून परिणामकारक मागणीत काय करावी, वाढ करावी. म्हणूनच सार्वजनिक आयव्यय काय होतो, महत्त्वाचा ठरतो.
त्यानंतर चौथा मुद्दा आहे आपला खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी. सरकारी खर्चामुळे परिणामकारक मागणी वाढते. बरोबर आहे. सरकारी खर्च वाढला तर लोकांचं उत्पन्न वाढतं, परिणामकारक मागणी वाढते. उत्पन्न वाढलं की वस्तूंची मागणी वाढते, किमती व नफ्यात वाढ होते. त्यामुळे उद्योगपतींना गुंतवणुकीस प्रोत्साहन मिळते आणि खाजगी गुंतवणुकीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. पाचवा मुद्दा आहे आपला, एखादा मुद्दा समजला नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तो तुम्हाला एक्सप्लेन करून देईल. हां, मूलभूत सुविधांच्या विकासासाठी. आणि भाषा थोडीशी क्लिष्ट वाटेल, पण हीच भाषा तुम्हाला पेपरमध्ये विचारली जाते, त्यामुळे ह्या शब्दांचे तुम्ही सराव करून घ्या. बोलीभाषेमध्ये जर आपण शिकवलो तर ते थोडंसं पेपरच्या वेळेस तुम्हाला कठीण जाईल, परंतु पुस्तकी भाषा आपली महाराष्ट्र सेटची जी भाषा असेल, प्रश्नांमध्ये जी भाषा वापरली जाते तीच भाषा जर तुम्ही रोज कानावर ऐकली तर तो प्रश्न तुम्हाला अगदी सोपा आणि रोजच्या व्यवहारातील ते शब्द तुम्हाला वाटू लागतील. त्यामुळे मी जी भाषा यूज करते, जी प्रमाण भाषा यूज करते, ज्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवते तीच भाषा तुम्हाला पेपरच्या वेळेस उपयोगी येणार आहे. ठीक आहे. मूलभूत सुविधांच्या विकासासाठी इथे रस्ते, मूलभूत सुविधा कुठल्या आहेत आपल्या, की रस्ते, वीज, रेल्वे, शिक्षण, आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधा खाजगी क्षेत्राला त्वरित नफा देत नाहीत. त्यामुळे या क्षेत्रात गुंतवणूक करण्याची जबाबदारी सरकारलाच घ्यावी लागते. म्हणून सुविधांचा विकास झाल्यास आर्थिक विकासाला काय मिळते? गती मिळते. नेक्स्ट आहे आपला नैसर्गिक साधनांचा पुरेपूर वापर. आता भारतासारख्या विकसनशील देशात नैसर्गिक साधने विपुल प्रमाणात असली तरी भांडवलाची कमतरता असते. सार्वजनिक आयव्ययाद्वारे तुटीचे अंदाजपत्रक मांडून सरकार खर्च वाढवू शकते व नैसर्गिक साधनांचा योग्य वापर करू शकते. आता सातवा मुद्दा आहे आपला आर्थिक समानता प्रस्थापित करण्यासाठी. सार्वजनिक आयव्ययात प्रगत व प्रत्यक्ष करांचा वापर केला जातो. प्राप्ती करासारख्या करांमुळे श्रीमंतांकडून जास्त कर घेऊन गरिबांवर खर्च करता येतो. त्यामुळे उत्पन्न व संपत्तीतील विषमता कमी होण्यास मदत होते. आठवा आहे आपला आर्थिक विकासासाठी. सार्वजनिक आयव्ययामुळे आर्थिक विकासासाठी आवश्यक भांडवल उपलब्ध होते. सार्वजनिक आयव्ययामुळे आर्थिक विकासासाठी आवश्यक भांडवल उपलब्ध होते. सरकार तुटीचे अंदाजपत्रक मांडून विविध क्षेत्रात गुंतवणूक करते. यामुळे रोजगाराच्या संधी वाढतात, उत्पादन वाढते आणि बेरोजगारीमध्ये काय होते? घट होते. आता आपण म्हणू शकतो की कार्यक्षम शासन कार्यक्षम शासन, आर्थिक स्थैर्य, सामाजिक न्याय व आर्थिक विकास साधण्यासाठी सार्वजनिक आयव्यय हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने हे आपल्या सगळ्यांनाच समजलं असेल. आज आपण पाहिलं सार्वजनिक अर्थशास्त्राचे महत्त्व, सार्वजनिक अर्थशास्त्राची व्याप्ती आणि सार्वजनिक अर्थशास्त्राचे स्वरूप आणि त्यांच्या काही व्याख्या अभ्यासलं. आज इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला एखादा मुद्दा समजून घ्यायचा असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये तो प्रश्न टाका, मी त्याचं सविस्तर विश्लेषण तुम्हाला देईल. आणि आपल्या चॅनल आजचा लेक्चर आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.